नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ म्हटलं तरी चालेल, पण हा व्हिडिओ मी म्हणजे सुरुवात करायच्या आधी सुरुवातीलाच सांगते की हे माझे बाह्योपचार आहेत. तुम्ही कुठलेही या शुगरसाठी, डायबिटीससाठी आपल्या मनाने औषधं कमी जास्त करायची नाही. डॉक्टरच्या सल्ल्यानेच तुम्ही औषधं कमी जास्त करायची, हे मा ही माझी अगदी कळकळीची विनंती आहे. हे जे उपचार आहेत हे यांनी अत अतिशय म्हणजे गुण दिसतो, त्याच्यासाठी तुम्ही हे उपचार करायच्या आधी शुगर टेस्ट करायची आणि दोन तीन आठवड्यांनीसुद्धा तुम्ही शुगर चेक करत राहायचं. हे जे मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे ह्याच्यामध्ये मी तुम्हाला प्रेशर पॉईंट सांगणार आहे, मुद्रा सांगणार आहे आणि एक मंत्र सांगणार आहे की जेणेकरून तुमची जी शुगर आहे, मधुमेह जो आहे तो कंट्रोलमध्ये राहील. आता सगळ्यांना माहिती आहे की मधुमेहाचे दोन प्रकार आहेत, की एक जो आहे हो टाईप वन, की ह्याच्यामध्ये इन्शुलिन बनतच नाही, वरनं घ्यायला लागतं, आणि जो टाईप टू आहे मधुमेह जो डायबिटीस आहे याच्यामध्ये अतिशय ताण, याच्यामुळे सुद्धा डायबिटीस किंवा रक्तातील शुगर वाढते, किंवा अनुवंशिक अनुवंशिकसुद्धा याच्यामध्ये बराच मोठा अनुवंशिकतेचा सुद्धा भाग आहे की आईवडिलांना जर असेल किंवा तर त्याच्या आधी आजी आजोबांना असेल तरीसुद्धा तो पुढच्या पिढीमध्ये येऊ शकतो. अजून एक म्हणजे आहारातील गडबड, सगळी आहारातली गडबडसुद्धा आणि खूप लठ्ठपणा आणि व्यायामाचा अभाव म्हणजे जीवनशैली, आजकालची जी जीवनशैली हा ही सुद्धा याच्यासाठी खूप कारणीभूत आहे. तेव्हा आता मी जे सांगते ते तुम्हाला अगदी लक्षपूर्वक तुम्ही ऐका, अगदी तंतोतंत फॉ फॉलो करा आणि नक्की तुम्हाला त्याच्याने फायदा होईलच. पण परत एकदा औषधं मनाने बंद करायची नाही. हं, आता जे मी तुम्हाला सांगते की हे जे आपले आहेत ह्या दोन आहेत की नाही या बोटं, हे पहा, हे हे जे आहेत ना, हे या दोन बोटांच्या ही जी रेषा आहे की नाही आपली, पहा मी तुम्हाला दाखवते इथे आणि इथे. मी परत तुम्हाला ह्याच्यामध्ये क्लोजअपमध्ये परत दाखवीन. या आपली हे पहा, हा इथे इथे तुम्ही हा हे हात असं दाबाय दाबायचा, हे पहा दोन्ही हात आहे, इथे आपले हे प्रेशर पॉईंट असतात. या हाताच्या जिथे हे बोट टच होतं तिथे तुमचे पॅनक्रियाज म्हणजे जिथून इन्शुलिन तयार हे होतं तयार होतं, तर तिथे हे इथे पॅनक्रियाचा हा लिव्हरचा हा इथे हे इथे पॉईंट्स असतात. त्याच्यासाठी तुम्ही असं जेवणाच्या आधी एक पंधरा ते वीस वेळा करायचा. हे पहा जेवणाच्या आधी, किंवा असं असं तुम्ही इथे पहा असं असं दाबत राहा. हां, हे जवळपास एक पंधरा ते वीस वेळा करा बरं का. असं सांगते की हे जे दोन पॉ हाताचे पॉईंट्स आहेत ह्या दोन रेषांच्या मधले, या रेषांच्या पॉईंटवर तुम्हाला असं प्रेशर द्यायचं आहे. हां, जेवणाच्या आधी द्यायचं आहे की जेणेकरून तुमचे जे त्यातून स्त्राव जो स्त्रवतो तो उत्तेजित होतो आणि तुमचं जे रक्तातील किंवा डायबिटीसचं जे साखरेचं प्रमाण आहे ते संतुलित ठेवतं. हे दोन्ही पॉईंट तुमचे दोन्ही हाताचे इथले पॉईंट्स तुम्ही लक्षात ठेवा. हां, इथले पहा, एक दोन तीन इथे आपलं हे असतात. हां, पॅनक्रियाज, लिव्हर. हां, या तीन पॉईंट्सवर तुम्ही अतिशय छानपैकी दाब द्या, पंधरा मिनटं दाब द्या आणि तुमचा जे शुगर आहे लेवल आहे ते आटोक्यात राहील. परत आपलं हे मनगट आहे, या मनगटाच्या खालती चार बोटं इथे हा पॉईंट आहे, या पॉईंटवर बा हे मनगट, मनगटाच्या हात इथे बघा, इथे मनगट पा मनगट, या मनगटापासून चार बोटं घ्यायचे आणि चार बोटाच्या इथे बरोबर हा जो पॉईंट आहे तो पण स्टिम्युलेट करायचा. असं प्रेशर, ॲक्युप्रेशर पॉईंट दोन्ही हाताला द्या. ह्याने सुद्धा खूप छान तुम्हाला रिझल्ट मिळतील आहे. आणि पायाचा पायाचा पॉईंटसुद्धा मी तुम्हाला चित्रात दाखवते. हे पाया चित्रात याच्याप्रमाणे तुम्ही त्या बिंदूवर तुम्ही दाब द्यायचा आहे. खूप वेळ लागत नाही आहे आणि आपल्याला काहीतरी आयुष्यात मिळवायचं असेल तर थोडंफार आपल्याला हे आपल्या शरीरासाठी आपल्याला कष्ट घेणे गरजेचं आहे. उगीचच औषध, खूप औषधं घेणं, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट घेणं याच्यापेक्षा आपण ह्या सगळ्या पद्धतीने आपण आपल्या रक्तातील साखर नियंत्रित ठेवू शकतो. आताच तुम्हाला मुद्रा सांगते. हां, तुम्हाला प्रेशर पॉईंट कळले ना की परत एकदा मी रिव्हिजन करते. हे पहा, इथे या दोन बरोबर तळ्या की जिथे आपला मूठ, हे पहा मूठ जिथे टेकते तिथे, हे पहा इथे असं मूठ जिथे टेकते तिथल्या प्रेशर पॉईंटवर तुम्ही द्या असं. कारण तुम्हाला आता जर पा एवढं हात जर तुमचे बोटं वळत नसतील तर सरळ इथे असं अंगठ्याने प्रेशर द्या दोन्ही हाताला. हां, दोन्ही हाताला द्यायचं एक दहा ते पंधरा वेळा जेवायच्या आधी. दुसरा पॉईंट आहे तो सांगितलं की मनगटाच्या खालती चार बोटं इथे दोन्ही हाताला द्यायचं आहे आणि क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज असं दहा ते पंधरा वेळा करा. आणि पायाचा पॉईंट तुम्हाला मी चित्रात दाखवलं आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्ही बसल्या बसल्या दाब देत राहा. या सगळ्याचा तुम्हाला छान उपयोग होईल आहे.
हे पहा, मी माझ्या हातावर की नाही अशा दोन रेषा काढल्या. या दोन रेषांच्या मध्ये बरं का ॲक्युप्रेशर पॉईंट असतात. डायबिटीसचे ॲक्युप्रेशर म्हणजे पॅनक्रियाज आणि लिव्हर असे इथे तीन पॉईंट्स असतात. या तीन पॉईंट्सवर जर तुम्ही प्रेशर दिलं तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. पण काही वेळेस आपल्याला प्रत्येक पॉईंटवर प्रेशर देणं जरा थोडं हे होतं, कंटाळवाणं वाटतं. तर मी तुम्हाला मागे पण दाखवलं होतं की माझ्याकडे असं ॲक्युप्रेशरचं हे पाहे लाटणं आहे असं. हां, तर हे सुद्धा तुम्ही असं जर हातात दाब दोन्ही हातात दाबून धरलं ना तर बऱ्यापैकी तुमचे जे ॲक्युप्रेशरचे पॉईंट्स आहेत ना हे स्टिम्युलेट होतील आणि असं दाबत राहा.
इतरही याच्या या लाटण्यामुळे इतरही तुमच्या बाकीचे जे आजार आहेत त्याचे पण पॉईंट्स आपले कव्हर होतात. आणि पायालासुद्धा पायसुद्धा हे खाली ठेवून पायसुद्धा असा त्याच्यावर फिरवत राहिला तरीसुद्धा खूप फायदा होतो. तर असं हे वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, असं लाटणंसुद्धा तुम्ही आणून घ्या. मी तुम्हाला सांगितलं होतं की हे ऑनलाईन मिळतं. हां,
आता मुद्रा दाखवते. मुद्रा जी आहे त्या मुद्रेने अतिशय तुम्हाला याचा म्हणजे जे तुम्हाला शुगर वाढली तर तुमच्या हातापायची जळजळ होते किंवा युरिनच्या जागी जळजळ होते, तर ह्या मुद्रेंनी तुम्हाला अतिशय फायदा होईल आहे. तर एक जी आहे ती प्राणमुद्रा करायची आणि दुसरी आहे ती अपान मुद्रा करायची आहे. तर प्राणमुद्रा तुम्हाला मी मागे पण दाखवून झालं आहे, पण तरी जे नवीन आहे त्यांनी बघा की हे शेवटचे दोन बोटं आहेत बघा, हे हां रिंग फिंगर आणि कळंग करंगळी, हे पहा, हे असे दोन्ही, हे पहा, हे दोन्ही हात हे पहा दिसतायत, हे पहा शेवटचे दोन बोटं हे तुमचे असे ह्याच्यावर ठेवा, मांडीवर ठेवा, पाठीचा कणा ताट ठेवा आणि असे पंधरा मिनटं करा. कळलं? ही ही झाली प्राणमुद्रा. हे पहा, हे दिसतायत दोन बोटं शेवटची आणि तुम्ही पाठीचा कणा ताट ठेवा, लक्ष श्वासावर केंद्रित करा आणि मनामध्ये सकारात्मक विचार असू दे आणि दीर्घ श्वास घेत राहा. ही झाली प्राणमुद्रा. ह्याच्याच जोडीला तुम्ही अपान मुद्रा, अपान म्हणजे मधले जे दोन बोटं आहे ते हे पहा, मधले दोन बोटं म्हणजे मध्यमा आणि ही रिंग फिंगर असे दोन्ही ह्याला जोडायचे, अंगठ्याच्या टिपेला जोडायचे आणि ते सुद्धा ह्याच्यावर ठेवायचे, मांडीवर ठेवा, ताट बसा आणि अतिशय सकारात्मक विषय विचार मनामध्ये येऊ देत. आणि या दोन्ही मुद्रा सकाळी पंधरा पंधरा मिनटं, संध्याकाळी तुम्ही अगदी शांत चित्ताने पंधरा पंधरा मिनटं कर करा. अगदी जेवल्या जेवल्या करू नका, हां जेवल्या जेवल्या करू नका, थोडासा एक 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 दीड तासाचं अंतर झाल्यावर तुम्ही ह्या मुद्रा करू शकता. या मुद्रेत तुम्ही बसलं तरी अगदी निवांत, कुठेही त्याचा स्ट्रेस घेऊ नका, स्ट्रेसनी परत शुगर वाढते. तर हे असे छो छान उपाय आहे. मी तुम्हाला प्रेशर पॉईंट दाखवले, मुद्रा दाखवल्या, या दोन्ही मुद्रांचा तुम्हाला अतिशय फायदा होईल आहे. फक्त परत परत तुम्ही रक्तातली म्हणजे शा हे आहे ब्लड टेस्ट करणं गरजेचं आहे. आता एक मध्ये मला मी मध्ये वाचनात आलं होतं आणि आपल्या पूर्वजांनीच सांगितलेला हा मंत्र आहे. पूर्वी बघा आपल्या आई म्हणजे आजी आजोबा तुम्हाला आठवत असेल की आपण आजारी असताना पाण्या पाण्यावर हात ठेवून किंवा म्हणजे ह्याच्यामध्ये वाटीमध्ये पाच बोटं ठेवायचे आणि रामरक्षा म्हणायचे. आठवत असेल तुम्हाला आपल्या पूर्वज काय उठसूट कुठे जायचे नाही डॉक्टरांकडे, तर ते पाणी अभिमंत्रित केलं जायचं. तर आतासुद्धा तुम्हाला मी मधुमेहासाठी एक मंत्र सांगते, तुम्ही तो एक गायत्री मंत्र म्हणायचा. गायत्री मंत्र म्हटल्यानंतर पा पाणी घ्या असं. आणि पाणी घेताना तुमच्याकडे तांब्याचं भांडं असेल तर तांब्याचं भांडं घ्या किंवा काचेचं भांडं घ्या. काचेचा ग्लास घ्या, स्टीलच्या ह्याच्यात करू नका, काचेचा ग्लास घ्या. जर तांब्याचा नसेल तर त्याची बोटं, तुमचे पाच बोटं त्याच्यात असं हे ठेवा किंवा असं ठेवलं तरी चालेल. तर एक एकवीस वेळा एकवीस वेळा गायत्री मंत्र म्हणायचा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी एक अगदी स्पेशली मधुमेहासाठी जो मंत्र आहे तो सांगते. ओम पाम पार्वतीभ्याम नमः. मी वरती परत लिहून देते, ओम पाम पार्वतीभ्याम नमः असा मंत्र तुम्ही एकवीस वेळा म्हणा. आणि ते पाणी अभिमंत्रित झाल्यावर ज्यांची शुगर वाढलेली असते, शुगरची लेव्हल वाढलेली असेल, त्यांनी घोट घोट, एक घटघट नाही प्यायचं, घोट घोट ठराविक अंतराने ते पाणी प्यायचं. तुमच्यासाठी जे पाणी तयार केलं आहे ते बाकीच्यांनी पिऊ नका. हां, ज्यांच्या ज्या रोग्यासाठी किंवा ज्या आजारी माणसासाठी केलेलं कधी पण लक्षात ठेवायचं की ज्या व्यक्तीसाठी कुठलं पाणी जर आपण असं मंत्रित हे केलेलं असतं तर त्या त्याच व्यक्तीने प्यायचं असतं. एवढं लक्षात घ्या. आणि ते घोटघोट करून असं ग्लासभर पाणी तुम्ही दिवसभर पुरवा. हां, तर ह्याच्याने सुद्धा तुमची रक्तातली जी साखर आहे ती नियंत्रणात येईल आहे. या मंत्रोपचाराचा सुद्धा आपल्या शरीरावर अतिशय परिणाम छान होतो, सकारात्मक होतो. आणि मध्ये एक डॉक्टर फडके आहे यांचं पुस्तक माझ्या वाचनात आलं आणि त्यांनी हे प्रूव्ह केलं की या मंत्रोपचाराने अतिशय बऱ्याच रोगांवर ह्या मंत्रोपचाराचे फायदे होतात. तर तुम्ही नक्की हे करून बघा. म्हणजे असे तुमचे पाच बोटं जर तुम्हाला ठेव पाण्यात असेल हे करता आले, डुबवून असं ठेवता आले आणि गायत्री मंत्र आणि ओम पाम पार्वतीभ्याम नमः असं एकवीस वेळा म्हणा. अगदी छान पाणी तुमचं अगदी औषधापेक्षाही पॉवरफुल असं पाणी तयार होईल. ते घोटघोट प्यायचं. परत एकदा नम्र विनंती, औषधं मनाने सोडायची नाही, मनाने वाढवायची नाही. हे सगळे उपचार तुम्ही करून बघा आणि मला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला काय फरक जाणवत आहे. आणि सातत्याने करा, की म्हणजे आज तुम्ही आठ दिवस केला आणि लगेच फरक पडेल असं नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीला तीन आठवडे, एखाद महिना जाऊ शकतो, कारण हा बराच आपल्या शरीरात <laughs> म्हणतात रु काय म्हणतात मुरलेला आजार असेल तर त्याला बाहेर काढायला तेवढा वेळ लागतो. आणि ज्यांना होऊ नये असं वाटतं तर त्यांनी रोज रामरक्षा म्हणा. या सगळ्या मंत्रांचा आपल्या शरीरावर अतिशय सकारात्मक परिणाम होत असतो. फक्त ह्या सगळ्याला शांतता आणि खूप सकारात्मक भाव ठेवले पाहिजे. परत एकदा नम्र विनंती, आणि व्हिडिओ आवडल्यास तुमचे जे नातेवाईक आहे त्यांना तुम्ही शेअर करू शकता, लाईक करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.